मला तुम्हाला माहित असेल माझा विषय टाकला मी जो नवीन नवीन काय जो घेऊन येईल तर थान पत्ता नाही. आज जो खतरनाक घेऊन आलाय गावात, जो उन्हाळ उन्हाळ बिनाड पोरा असतात त्यांच्यासाठी खास खास म्हणजे त्यांच्यासाठी खास खास हो दिवाळी ऑफर काय बंफर ऑफर तुम्हाला एकदा. आता मी घेऊन आलाय ना तर फुकट कमाई, जास्त रिस्क नाही, कोणाकडे कामाला जायचं नाही, कोणाच्या हाताखाली जायचं नाही. आता तुम्हाला दाखवता दोघं जण फुकट पैसे कमवतात बघा. दिवसाला नाही म्हटलं तरी दोन तीन हजाराचा एक एकटा माणूस कमवू शकतो. एवढा जो काम काम जो कमी आणि जो पैसा जास्त. तुम्हाला दाखवतो एक नंबर जो काम. फक्त गावात उन्हाळ पोरा असतील, जी कामचोर पोरा असतील त्यांच्यासाठी फक्त त्याच्यासाठी साहित्य लागतं तर तुम्हाला सांगतात तिथे गेल्यावर. बघा तुम्हाला हे बघा, हा बघा, हा नुसतं काय काय लागतं, एक टप, एक पिकाव आणि एक कोयती, बस एवढा साहित्य लागतं.
पुढे आणि एक इंगली आणि एक इंगली
पैसा वसूल. हे तुम्ही दिवसाला किती हजाराचे पैसे काढता?
थांबा, इंगले येत आहे
हा बघ इंगले येत आहे.
हा इंगली पण आली, थांब पायाला जावल.
बघा.
आम्हाला आम्ही ह्याच्यासाठी हे चिल्ली आमच्यासाठी बाजूला.
हा तू गावठे नाही तरी पण तुम्ही आता आपण शाळेतून सुटलाय, आपण आता दिवाळीत नाही म्हटले तरी पाच पाच एक हजार रुपये कमी असा.
चिडली आम्ही आता रस नाचवत आहे.
हे सकाळपासून करतात आहे. कधी आले? सकाळी आलो का दुपारी आलो?
सकाळी.
सकाळी आलेला आहे
आणि हा हा दुसरा टप आहे का पहिलाच आहे?
दुसरा.
दुसरा नाही, तिसरा.
तिसरा तिसरा टप आहे बघा. एक नंबर काम आहे. ही हिरवली आहे, बिरबोला वेगळा असतं. ही हिरवली खात्याची कायला न्यायची. तुम्हाला सांगतो किलोला शंभर रुपये आहे. हो नाही म्हटलं तरी दिवसाला दिवसाला तरी पण किती
हवाय कवरलं सांगा.
हा बाबा चालतं खाबा.
किती किती किलो काढतो दिवसाला दोघ जण?
वीस पंधरा
दीड दोन लाख, दीड दोन लाख.
हा
पंधरा वीस किलो.
किती? वीस किलो. माझा शंभर रुपये झाला किती बघा. एकटा माणूस एवढा कमवू शकतो. बंपर वापर आपला कसा खतरनाक असतं. फक्त तू आता किती घेशील? आता दिवाळीची सुट्टी आहे ती. ही बघा अशी भेटतात, ही बघा, याला हिरवले म्हणतात. एक नंबर कामकाज खतरनाक, पैसा वसूल. दिवाळी उन्हाळ बिनार फिर्याचा नाही, हे घ्यायचा खंती आणि पावडा रानात जायचं. याला हिरवली म्हणतात बघा. एक नंबर काम. पुढची व्हिडिओ टाकीनच हिरवल्यांची, तेव्हा ही व्हिडिओ बघा, आवडली तर सगळ्यांना गावच्या उन्हाळ पोरांना पाठवा, पैसा वसूल.
बघा झाला रोट.
हा बघा अडीच हजार रुपये आता दुपारपासून काढणार आहे. एवढी तीन नेली नाही.
तुम्ही काय बडबडता, हा घ्यावं आणि खाता, तुम्हाला पण पाचशे रुपये भेटतील तर भेटतील आमच्या मग
हा पाचशे रुपये भेटणार?
मग
हा मोबाईल पकड, मोबाईल पकड.
खाता लगेच.
अरे एका जो सपाट.
घे घे बघा तात्या फार.
अरे बघ बघ बघ, अरे बघ केवढा.
आबा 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 आबा. हा अरे ह मिळाला डुकराचं काय कांदा आहे तर घेऊ नको.
अरे डुकराचा कांदा आहेत मेला तर तर घेऊ नको.
आबा पाचशे रुपये भेटणार आहे. तुला किती ठरवलं नाही रे?
दोन दोन हजार.
दोन हजार.
हा हात काढून का इंग्लिश का?
बघा मित्रांनो, दो पैशासाठी काय काय करतात पोरं.
तुम्ही द्या, तुम्ही लय वाट लावून टाकली सगळ्याची.
मला म्हणतो जो वाट लावून टाकली. अरे पण मला पाचशे रुपये द्याल ना?
मी आला काय आला मेलो आलो, वाट लावून टाकली आमच्या हिरवल्यांची.
शंभर रुपये देऊ आम्ही.
हा हिरवला खाली.
पण तुम्हाला पाच रुपये देऊ आम्ही आता.
काय मेलं सांगणार.
हे बघा कुठं बघ.
हा काय हिरवला कुठं?
तोडलीस बघ, तोडलीस.
आ, तोडलीस काय दाखव.
दोन लाखाची.
बरोबर आहे, एक दोन तीन अजून फेटावसो मला घेत नाही. मी येत आता झाला निकाल.
दे गो मैना, चालू दे गो मैना.
वाटेल ना.
बारका खा. लाव, आता ठेव ठेव.
दंड.
कुणी? हावे.
करून घ्या.